तर काल तारीफ करताना निक्की आणि संग्राम यांची जोडी राहिली होती आणि त्यांनी काय तारीफ केली आहे हे आपण बघूयात. तर निक्की म्हणत असते की संग्राम खूप छान व्यक्ती आहे असं मला मनापासून वाटतं. त्यानंतर त्यांचा गेम मी अजून बघितला नाही, पण खूप छान खेळतील. त्यांची बॉडी खूप छान आहे, त्यांची उंची खूप छान आहे, ते खूप छान दिसतात, त्यांचा लुक पण खूप छान आहे आणि ते या शोमध्ये खूप छान खेळ खेळतील. मी त्यांना अजून नीट ओळखलेलं नाही, पण चान्स भेटला तर मी नक्कीच त्यांना ओळखेल. त्यांचा गेम खूप छान आहे, पण अरबाजपेक्षा छान त्यांचा गेम नाही आहे. त्यानंतर ती म्हणत असते की अजून काय बोलू, अजून काय बोलू. सदस्य म्हणत असतात की त्यांचं दात, ती म्हणते हो दात पण खूप छान आहे, त्यांचं नाक पण खूप छान आहे. असं करून सगळं गुडघे, कुणी म्हणतं थायज, असं सगळं त्यांचं चाललेलं असतं. आणि ती म्हणते की हो त्यांचं सगळंच खूप छान आहे. त्यानंतर ती म्हणते की आपण एकत्र गेम खेळूयात, आपण एकत्र वर्कआउट करूयात. ते म्हणतात हो नक्कीच. त्यानंतर संग्राम तिथे उभं राहतात आणि त्यावेळेस संग्राम म्हणतात की निक्की खरंच खूप छान आहे, कारण ती गेम खेळून आलेली आहे, त्यामुळे तिचा खेळ तिला कसा खेळायचा ते चांगलंच माहिती आहे. त्यामुळे ती जिथे भांडायचं तिथे भांडते, जिथं शांत राहायचं असतं तिथे शांत राहते. <clears throat> माझं आणि तिचं कधी भांडण झालं नाही, पण तिला अजून एक गोष्ट खूप कळते, ती म्हणजे तिला दुसऱ्यांना खूप चांगल्या पद्धतीनं गुंडाळता येतं आणि तिने अरबाजला खूप छान पद्धतीनं गुंडाळलेलं आहे, पण ते अरबाजला समजत नाही. त्यानंतर म्हणतात की निक्की मी तुझ्या सौंदर्याचं कौतुक करणार नाही, पण बाकी खूप साऱ्या गोष्टी आहेत. तू खूप छान खेळते, तू ज्या उद्देशाने इकडे आलेले आहेस तो तू उद्देश साध्य करू शकते, फक्त तुझ्या तोंडावरती कंट्रोल असला पाहिजे. तू म्हणतेस की मी या घराची क्वीन आहे, राणी आहे, ती तू होऊ शकतेस. फक्त सिम्पल गोष्ट आहे की तू सिम्पल थोडंसं राहायला पाहिजे, तुझ्या तोंडावरती ताबा ठेवला पाहिजे आणि जर तू तोंडावरती ताबा ठेवला तर नक्कीच तू जिंकू शकतेस. त्यानंतर खूप छान तिच्या स्ट्रॅटेजी असतात, खूप छान थिंकिंग असतं, पण ती एक गोष्ट करते, ती दुसऱ्याचा गेम बिघडवायला जाते आणि तिचं स्वतःच्या गेमकडे मग लक्ष जात नाही, तर त्याच्यावरती तिने फोकस केला पाहिजे आणि ती खरंच खूप छान खेळते. अशा पद्धतीने ती तिचंही कौतुक करत असतात. तर तुम्हाला कसं वाटलं हे कौतुक नक्कीच कमेंट करून सांगा आणि असेच अपडेट्स पाहायला चॅनल.